हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर आज बघा मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे, कारण व्हिडिओ मी बनवलाच नाही. तब्येतच माझी बरोबर नाही, खराब आहे खूप. बघत असाल तुम्ही माझ्याकडे, तर तब्येत माझी खूप खराब आहे. तरी आज बघा काम सर्व झालेलं आहे. तर ते कपडे भांडे तर राहिलेलेच आहे. आज उस उस उठतेच उशिरा, तर घरातलं पहिलं सगळं आवरलं वरचं, म्हणलं कपडे भांडे नंतर करावी. तर हे वातावरण थंड गार कसं आहे ना, त्यामुळे चेहरा पण मला जरा दिसतोय काळपट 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 झालाय. काय माहिती थंडीने बघा कसं झालंय. पण मुंबईला थंडी असते का कधी, पण इथे खूप थंडी आहे. आता डोंगरावर राहतात ना आम्ही, त्यामुळे थंडी आहे. तर ते काम झालं, जेवण रवा बनवलाय जेवायला, तर खाल्ला थोडा. लाईट लावायची आता अंधार पडलं. तर रवा बनवला बघा, टोपल्यामध्ये आहे, गुळाचा बनवलाय. बरेच दिवस झालं काहीच नव्हतं केलं, म्हणून आज डबाच नव्हता, डब जेवायलाच काही नव्हतं, म्हणून आज रवा बनवलाय, रवा खाल्ला. आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवते, काय करू काय मला असं काय कारणात झाले. तर इथे आमच्या इथे बघा चाललेत सगळे, एक तारखेला चाललेत कुठं, अयोध्येला. तर इथे आमचे आमदार आहेत राम कदम म्हणून, ते ते अठरा ते चाळीस वर्षापर्यंत लोकांना नेणार आहेत. तर आता माझं चाळीच्या वर वय झालेलं आहे, त्यामुळं मला नाही जायला भेटलं. तर अयोध्येला जाणार आहेत, परत काढणार आहेत ट्रिप सगळ्यांसाठी. ते राम कदम म्हणून आहेत आमच्या गा घाटकोपरचे आमदार, तर त्यांनी ट्रिप काढलेली आहे अयोध्येला. तर लेडीज जेंट्स दोन्ही पण जाणार आहेत, अठरा ते चाळीस. तर आता आपल्याला काही चान्स नाही, आता परत म्हणले मग चाळीस ते बाकीचे सगळे वयोगटातले नंतर जाणार आहेत. सगळ्यांना देवदर्शनाला देणार ने नेणार आहेत आपल्याला. माझा दोनच मिनटाचा व्हिडिओ आहे आज, कारण मी बरेच दिवस झाले व्हिडिओच नाही बनवला. बघू शकता तुम्ही, मी लाईव्हच घेत होते. आता काही लाईव्ह वगैरे नाही, पण कोण व्हिडिओज बघत नाही. मला तर असं वाटते काय करावं काय नाही. व्हिडिओ वर्ष झालं तर रिस्पॉन्सच नाही आहे, पण तरी पण आता क चालू करते. चला बाय, दोन मिनटातच करते व्हिडिओ, टाकते आता लय दिवसातून.